हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता चालू झाली आहे नवरात्र. तर हा आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर इथे बघा, मी पानांवरती सगळ्या देवांना ठेवून घेतलेलं आहे. फक्त शिवलिंगची पिंड पानावर ठेवायची नाही आहे, ती बिल्वपत्रावर ठेवायची आहे. तर इथे ना मी सर्व देव पानावरती वगैरे नागिलीच्या पानावरती ठेवून वगैरे घेतलेत आणि स्वच्छ केले. तर आहे ना देवपूजासुद्धा आहे ना माझी जवळजवळ खूप दिवसानंतर झाली. का तर ते सुद्धा तुम्हाला सांगते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी बऱ्याच दिवसापासून व्हिडिओसुद्धा नाही टाकले, त्याचं कारण आणि देवपूजा उशिरा होण्याचं कारणसुद्धा एकच आहे. तर आमच्या घरी आहे ना सुतक लागलं होतं. तर माझे मोठे दीर होते ना, ते ऑफ झालेले, त्यामुळे काही पूजा वगैरे होत नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ करावंसं पण नाही वाटलं, त्यामुळे नाही केला. तर असो, तर चला आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे ना मी आर्टिफिशियल गोंड्यांच्या माळा लावल्या होत्या. आता मला बसवायचा आहे घट. तर मी ना इथे हा टेबल मांडणार आहे. तर हा माझा आहे ना खूप छान आणि फेवरेट टेबल आहे. ह्याच्यावर खूप असं मी बऱ्याच वेळा ह्याच्यावरच पूजा केली आहे. प्रत्येक ह्याची, मार्गशीर्ष असो, श्रावण सोमवार असो किंवा इतर कोणतीही पूजा असू दे, तर मी ती ह्यावरच केली आहे. आणि खूप छान आहे. मी हा ऑनलाईन मागवला होता आणि खूप मस्त निघाला, टिकाऊ निघाला. मेटलचा आहे पण खूप मस्त आहे, मजबूत आहे. तर असो, इथे मी ना एक वस्त्र अंतरून घेतलेलं आहे आणि इथे साईडला पण मी ना समई ठेवण्यासाठी सुद्धा वस्त्र अंथरून ठेवणार आहे. तर ह्या समईसाठीचं एक वस्त्र आहे त्यासाठी. आणि आता इथे ह्याच्यावरती ना अजून एक छोटासा चौरंग मी ठेवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. तर ना फ्रेंड्स, खूप सारी अशी पूजा बाकी राहिली होती. आणि मी तुमच्यासोबत आहे ना खरं सांगू तर क्लिनिंगचे व्हिडिओ माझे अगोदरच्या व्हिडिओमध्ये आहेत, म्हणजे जुन्या व्हिडिओमध्ये. पण आता काही मी क्लिनिंगचे वगैरे व्हिडिओ काढले नाही, कारण आत्ताच त्यांचे दिवस संपलेत जे ऑफ झाले होते त्याचे. मग माझ्याकडे फक्त संडेच होता क्लिनिंग करण्यासाठी. तर सगळं फटाफट करण्यामुळे मी काही व्हिडिओ काढला नाही, कारण कॅमेरा वगैरे सांभाळून करायचं बोललं तर भरपूर वेळ जातो. हे तर तुम्हालाही माहीत असेल, जर कोणी यूट्यूबर असेल तर. तर असो, इथे बघा मी आहे ना पानं पानं वगैरे ठेवून घेतली आहेत. आणि आता ह्यावरती आहे ना इथे छोटेसं एक चौरंग मांडला आहे, त्यावरती वस्त्र ठेवलं आहे, अक्षता ठेवणार आहे आणि त्यावरती ठेवणार आहे गणपती बाप्पांना. तर इथे सुद्धा मी अक्षता वाहून घेणार. तर इथे मी ना देवीची मूर्ती ठेवणार आहे, जी तुळजापूरची आहे ते. तर इथे तुम्ही पाहू शकता बघा, मी ना अभिषेक वगैरे करून ठेवलेलं होतं, पण ते काय तुमच्यासोबत शेअर केलं नाही. का तर कसं ना व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो, त्याच्यामुळे ह्यावेळेस काही मी तुमच्यासोबत काय म्हणजे अभिषेकचं करून नाही घेतलं, म्हणजे व्हिडिओ नाहीच शेअर करत आहे. आता पटकन फक्त तुम्हाला डायरेक्ट घट वगैरे मांडण्याचं वगैरे दाखवते.
तर इथे बघा मी फेटा वगैरे घातला होता गणपती बाप्पांना, गळ्यात माळ घातलेली. आता ही आहे माझी तुळजापूर आईची मूर्ती आणि मी तुळजापूरवरूनच घेतली होती. तर ही मूर्ती आहे आणि मी ना त्यांना असं धोतीवाला तर रेडीमेड वस्त्र मिळतं देवांचं, तर तसंवालं वस्त्र मी मागवलं होतं. खूप मस्त असं काष्टा घातल्यासारखं देवीला वाटत होतं की आपण देवीला जशी साडी नेसतो ना तशा प्रकारचंच ते वाटत होतं. आणि त्याच्यावरती ना मी कवड्यांची माळसुद्धा घातली आहे त्यांना, इथे तुम्ही पाहू शकता बघा. तर ही कवड्याची माळ आहे ना थोडी मोठी आहे म्हणून मी बाकी घा म्हणजे कधी तुम्हाला घालताना नाही दिसली, पण मी ना ही सुद्धा तुळजापूरवरून आणलेली होती. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवू. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक मोत्याची माळ आणि नंतर मग एक मंगळसूत्र असं मी इथे त्यांना ग देवीला घालून घेणार आहे. तर फ्रेंड्स आहे ना नऊ दिवसाचे उपवास हे खूप कडक असतात आणि मी छान म्हणजे मला खूप आवडतं नवरात्र आली तर घरातसुद्धा प्रसन्न वाटतं. नवरात्र सुरू झाली तर आपण साफसफाई करतो छान, अशी तर आपण साफसफाईच करतो, पण नवरात्र येण्याचा जो उत्साह असतो, गणपती बाप्पा येण्याचा जो उत्साह असतो तो काहीतरी वेगळाच असतो. असो, आज शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस आहे. या शुभ दिवशी दुर्गा मातेच्या पहिल्या रूपाची म्हणजे शैलपुत्री मातेची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यावर शैलपुत्री मातेची विधिपूर्वक पूजा करावी. असं केल्याने खूप शुभ फळ मिळतात. पार्वती मातेला शैलपुत्री म्हणतात. शैल म्हणजे हिमालय, पर्वतराज हिमालयाची मुलगी असल्यामुळे पार्वती मातेला शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केल्याने आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. जीवनातील सगळ्या दुःखांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे शैलपुत्री मातेची पूजा कशी करायची, तिला कोणता नैवेद्य दाखवायचा, मंत्र आणि व्रतकथा काय आहे हे आपण आज जाणून घेऊया. त्यांचं रूप खूप शांत, नम्र, सोपं आणि दयाळू आहे. मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे आणि डाव्या हातात कमळाचं फूल आहे. हे देवीच्या अद्भुत आणि शक्तीने भरलेल्या स्वरूपाचं प्रतीक आहे. शैलपुत्री मातेचं वाहन बैल आहे, त्यामुळे त्यांना वृषभारूढा देखील म्हणतात. त्यां त्यांचं तपस्वी रूप खूप प्रेरणा देणारं आहे. देवी सगळ्या दिव जीवांचं रक्षण करतात आणि त्यांनी खूप कठोर तपश्चर्या केली आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी त्यांची पूजा आणि व्रत केल्याने देवी आपल्याला संकटातून वाचवतात. कोणतीही अडचण असल्यास शैलपुत्री देवी भक्ताचं रक्षण करतात आणि त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. पुराणमध्ये पण माता शैलपुत्रीच्या पूजेबद्दल माहिती दिली आहे. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठावं, कारण पूजेची सुरुवात ब्रह्ममुहूर्तावर होते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून स्वच्छ कपडे घाला. एक मग एका चौरंगावर गंगाजल शिंपडून तो शुद्ध करा. आता शैलपुत्री मातेची मूर्ती किंवा फोटो चौरंगावरती ठेवा आणि विधीपूर्वक कलश स्थापना करा. देवीची पूजा मांडणी केल्यानंतर शैर शैलपुत्री मातेच्या ध्यान मंत्राचा उच्चार करा. ओम देवी शैलपुत्रे नमः. वंदे वच्छितालाभ्याय चंद्रार्धकृतशेखरां वृक्षारूढा शूलधरा शैलपुत्री यशस्वामिन या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर नवरात्रीच्या व्रताचा संकल्प करा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्र मातेची पूजा षोडोपचारे विधीने करावी. या सगळ्या दिशा, तीर्थ आणि नद्यांना बोलवण्याची पद्धत आहे. त्यानंतर देवीला पांढरी, पिवळी किंवा लाल रंगाची ताजी फुलं वाहा आणि कुंकू लावा. मग शैलपुत्र मातेसमोर धूपदीप लावा आणि देशी तुपाचे पाच दिवे लावा. आता शैलपुत्री मातेची आरती करा. आरती झाल्यावर शैलपुत्रीची कथा, दुर्गा स्तुती, दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशती वाचा. पूजा आणि कथा झाल्यावर शैलपुत्री देवीला पांढऱ्या रंगाचे पदार्थ अर्पण करावे. त्यांच्या पूजेत पांढऱ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पांढरा रंग शांती आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे मातेच्या पूजेनंतर तिला पांढऱ्या रंगाची मिठाई, खीर, खोबऱ्याचे किंवा रव्याचे लाडू इत्यादी नैवेद्य दाखवा. याशिवाय तुम्ही दूध, दही सुद्धा अर्पण करू शकता. संध्याकाळी सुद्धा देवीची पूजा आणि आरती करावी. मग आता मी तुम्हाला कथा सांगते. देवी सती ही प्रजापती दक्षाची मुलगी होती. एकदा दक्षाने खूप मोठा यज्ञ आयोजित केला. त्यात त्याने सगळ्या देवांना बोलावलं, पण आपली मुलगी सती आणि तिचा पती भगवान शिव यांना बोलावलं नाही. सतीला मात्र त्या यज्ञामध्ये जाय भाग घ्यायची खूप इच्छा होती. तेव्हा भगवान शिव तिला म्हणाले की बहुतेक त्यांनी आपल्याला मुद्दामून बोलावलं नाही. भगवान शिवांनी सतीला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण सती आपल्या हट्टाला सोडायला तयार नव्हती. शेवटी भगवान शिवांनी तिला यज्ञामध्ये जायची परवानगी दिली. देवी सती जेव्हा आपल्या वडिलांच्या यज्ञामध्ये पोचली तेव्हा तिच्यासोबत खूप वाईट वागणूक झाली. तिच्या आईला सोडून कोणीही तिच्याशी आदराने बोललं नाही. सगळे तिची चेष्टा करत होते. सतीला हे अपमान सहन झाले नाही. आपल्या वडिलांनी प्रजापती दक्षने केलेल्या अपमानामुळे सती खूप दुःखी झाली. जेव्हा ही गोष्ट भगवान शंकराला समजली तेव्हा ते खूप रागवले, कारण दक्षने महादेवाचा अपमान केला होता आणि हे सतीला अजिबात आवडले नाही. त्याचवेळी देवी सतीने स्वतःला आगीत झोकून दिले. भोलेनाथ रागावून दक्षाचा यज्ञ नष्ट करतात. त्यानंतर सतीने पुढच्या जन्मी शैलपुत्रीच्या रूपात जन्म घेतला आणि ती हिमालयाची मुलगी बनली. असं मानलं जातं की शैलराज हिमालयाच्या घरी सतीने पुढचा जन्म घेतला, त्यामुळे तिला शैलपुत्री म्हणतात. शैलपुत्रीचा विवाह भगवान शिव यांच्याशीच झाला आणि ती पुन्हा त्यांची पत्नी बनली. धार्मिक मान्यतेनुसार दुर्गा मातेच्या शैलपुत्री स्वरूपाची पूजा केल्याने सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि कुमारिकांना चांगला नवरा मिळतो. शैलपुत्री देवीची आरती अशी आहे. शैलपुत्री मा बैल पर सवार, करते देवता जय जय जयकार. शिव शंकर की प्रिय भवानी, तेरी महिमा किसी ने न जानी. पार्वती तुम उमा कहलावे, जो तुझे सिमरे सो सो सुख पावे. रिद्धि सिद्धि परवन करे तू, दया करे धनवान करे तू. सोमवार को शिव संग प्यारी, आरती तेरी जिसने उतारी, उसकी सगरी आस पुजा दो, सगरे तुम दुख तकलीफ मिला दो. घी का सुंदर दीप जला के, गोलागरी का भोग लगा के, श्रद्धा भाव से मंत्र गाए, प्रेम सहित फिर शीश झुकाए. जय गिरिराज किशोरी अम्बे, शिव मुखचंद्र चकोरी अम्बे, मनोकामना पूर्ण कर दो, भक्त सदा सुख संपत्ति भर दो. जोर से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी. अशा प्रकारे होती शैलपुत्री देवीची कथा आणि आरतीसुद्धा. तर इथे बघा, पहिल्या घटाच्या दिवशी आहे ना पानाची, नागिलीच्या पानाची माळ चढवली जाते देवीला. आणि इथे आहे ना मी देवीची ओटीसुद्धा भरून घेतली. तर अशा प्रकारे मी तुम्हाला व्रतकथा वगैरे सगळी सांगितली. घटातच नाही तर तुम्ही इतर दिवशीसुद्धा मंगळवार शुक्रवारची शैलपुत्र मातेची पूजा करू शकता. आणि इथे ना मी आता अखंड दिवासुद्धा लावायला घेतलेला आहे. तर इथे ना मी अखंड दिवा जो कायम नवरात्रीपर्यंत पूर्ण मी तेवत ठेवते. आणि इथे बघा त्याच्यात दोन मी वाती अशा मोठ्या मोठ्या करून घेतल्या आहेत. आणि त्याच ह्या हा हा जो दिवा आहे ना माझा खूप वर्षापासूनचा आहे. जेव्हा मी सुरुवातीला लग्न करून आले होते ना तेव्हा मी हा दिवा घेतला होता. आणि म्हणजे पहिलीच नवरात्र होती माझी लग्नानंतरची, तेव्हा मी हा दिवा घेतला होता. तो तेव्हापासून आतापर्यंत माझ्याकडे आहे आणि खूप छान आहे, टिकला आहे बिलकुल, पण मला कधी त्या दिव्याने निराश नाही केलं आहे. असो, तर इथे ना अशा प्रकारे आपल्याला दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. भरपूर तेल टा ठा म्हणजे लावूनच ठेवायचं आहे फ्रेंड्स, कारण की काय होतं आपण जेवढं भरभरून तेल टाकू ना तोवर तो दिवा छान तेवत राहतो, जळतो, मस्त राहतो अशा प्रकारे. तर तुम्हीसुद्धा कशी पूजा केली ना, घटाची स्थापना केली, कशी केली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा. नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आणि इथे ना आता सगळी पूजा वगैरे होतच आली होती माझी आणि आरती वगैरे करायची आहे. तर म्हटलं चला पहिला दिवा वगैरे आपण लावून घेऊया. बाकीची सर्व पूजा आपण छान प्रकारे केली आहे. इतकं छान वाटतं ना, मन प्रसन्न वाटतं. बॅकग्राऊंडला थोडासा गाड्यांचा आवाज येत असेल फ्रेंड्स, पण ठीक आहे, भरपूर गाड्या वगैरे जात असतात त्याच्यामुळे आवाज येतो. तर इथे सुद्धा आहे ना मी आता म्हणजे जो अखंड दिवा लावला ना त्यामध्ये मी दोन वेलची आणि दोन लवंग टाकणार आहे. आणि ह्या आहे ना नऊ दिवसापर्यंत छान अशा जसा दिवा आपला तेवत राहणार ना तर त्यामध्ये ह्या लवंग आणि वेलची राहिल्या ना तर खूप छान असं त्याचा सुगंध आणि एक खूप म्हणजे प्रसन्नता आहे. आणि ह्या ह्या दिवशी टाकायचं आहे, म्हणजे आपण जो दिवा तेवत ठेवणार आहोत ना तर त्या दि दिव्यामध्ये आपल्याला ते सो म्हणजे इलायची आणि लवंग हे सोडायचं आहे का, तर त्याचं घरासाठी, घराच्या सुखशांतीसाठी खूप महत्त्व आहे. आणि नवरात्रीच्या दिवसांमध्ये हे असं सांगितलं गेलं आहे त्यामुळे. तर इथे बघा माझा मी दिवा लावून घेतला आहे आणि छान असा प्रज्वलित झाला आहे मस्त.
तर आता मी याच्यावरती ना काच ठेवणार आहे आणि काचवरती त्याचं झा झाकण आहे दिव्याचं ते लावणार आहे. तर त्याच्याने ना दिवा बिलकुल पण फॅनची हवा वगैरे काही लागत नाही आणि छान असा दिवा राहतो. तर इथे तुम्ही बघू शकता. चला तर मग ह्याच्या पुढचे कसे दिवस अजून जातात आहे नवरात्रीचे आणि किती कसं छान वाटतंय हे सुद्धा आपण बघूयात. आणि इथे आता मी ना आरतीची तयारी वगैरे करून घेणार आहे. तर मला धूप दीप दीप दाखवायचं आहे आणि त्याच्यानंतर मला वाटी धूप वगैरे सुद्धा तेवत ठेवायचं आहे, म्हणजे लावून ठेवायचं आहे. तर ते सुद्धा मी इथे करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, तुमची पूजा कशी झाली आहे आणि तुम्ही काय केलं आहे तर ते सुद्धा मला सांगा. तर इथे बघा मी ना इथे पाणी घेतलं आहे आणि पाणी आहे ना असं पळी पळीने पाणी घेऊन आपल्याला ओम केशवाय नमः माधवाय नमः आपण हे नेहमी करतो. तर ते सुरुवातीला आपल्याला तसंच बोलून मंत्र बोलून करायचं आहे आणि पाणी सोडायचं आहे घटावरती. त्याच्यानंतर आहे ना हळद कुंकू लावायचं आहे देवीला. तर मी जेव्हा जेव्हा घट लावा बसवत होते, पुन्हा मी देवीची पूजा करत होते, मी तेव्हासुद्धा हळद कुंकू लावतच होती. तर होतं असं. आणि म्हणजे आपल्याला असतं ना की मी विसरली तर नाही ना वगैरे, पण मी वेळोवेळी हळद कुंकू वगैरे लावून घेतलं. इथे ना मी ही बाजारातून पंचारती आणली होती. खूप मस्त जाड मला पंचारती मिळाली आणि खूप मस्त होती ही. तर हे बघा मी हा वाटी धूप लावणार आहे आणि त्याच्यामध्ये ना धुपाचे खडे टाकणार आहे. तर घरभर आहे ना या धुपाचा सुगंध इतका छान येतो ना फ्रेंड्स की तुम्हाला काय सांगू, खूप मस्त वाटतं. तर माझी आता पूजा बघा मंदिरातली आणि देवीची सुद्धा घट बसवलेली. तर अशा प्रकारे माझा घट वगैरे बसून झालेला आहे, पूजा वगैरे झाली आहे, आरतीची वगैरे तयारी करून ठेवलेली आहे. आणि हा आहे मी व्हाईट कलरचा घातलेला कुर्ता आणि ईशीने सुद्धा. त्यानंतर इथे ईशीच बसली होती आरती करायला. तर आमची गणपती बाप्पाची आरती, मग दुर्गे दुर्घट भारी लवलवती विक्राळा अशी आरती. फ्रेंड्स, इथे ना एकंदरीत मी हे सांगत होती की असा होता आजचा पहिला दिवस आणि खूप छान मस्त गेला आणि खूप मस्त वाटलं. तर शैलपुत्री देवीचा आजचा पहिला दिवस होता नवरात्रीचा. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.